नमस्कार, प्रमोद. दोन दिवसांनी सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस दिवशी प्रत्येक गावामध्ये हा सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो आणि ह्यामध्ये अनेक वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. त्यापैकी एक उपक्रममध्ये विकासाचा आराखडा तयार करणे आणि विशेषतः नरेगाद्वारे विकासाचा आराखडा. तर त्या आराखड्यामध्ये मी महाराष्ट्रातील सर्व सरपंचांना विनंती करतो की आपल्या गावातील सार्वजनिक वाचनालयासाठी इमारत आणि आपल्या महिला भगिनीसाठी महिला बचत भवन बांधण्यासाठी आपण त्या विकास आराखड्यामध्ये त्याचा समावेश करावा. साठ चाळीसचं सूत्र आहे, ते इतर कामामधून आपण ते भरून काढावं आणि ह्या दोन्ही बी उपक्रमाचा आपल्या गावामध्ये सहभाग देऊन आपल्या गावच्या एक विकासामध्ये एक प्रकारची नवीन भर घालाल अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.